महायुती सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. लाभार्थी महिलेला दरमहा मिळणार पंधराशे रुपये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एकवीस ते पासष्ट वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटी व निराधार महिलांसाठी ही योजना लागू असेल. बघूयात या योजनेसाठी नियम व अटी. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पन्नास लक्षपेक्षा कमी असावे. शासकीय सेवेतील कुटुंबाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. इतर विभागातून आर्थिक लाभ मिळत असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. ट्रॅक्टर वगळून चार चाकी वाहन असेल त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. अर्ज कसा भरावा? तुम्ही या योजनेचा अर्ज ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने भरू शकता. ऑनलाईन अर्ज शक्य नसेल तर अंगणवाडी किंवा ग्रामपंचायत कार्यालयात हा अर्ज तुम्हाला भरता येईल. अर्ज भरल्यानंतर पावती अवश्य घ्यावी. या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्र: आधार कार्ड, जन्म दाखला, उत्पन्न दाखला, बँकेचे passbook, passport photo, ration card, सदर योजनेचे अटी शर्ती हमीपत्र, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र. हा अर्ज तुम्ही अंगणवाडीतील सेविका, पर्यवेक्षिका, सेतू कार्यालय किंवा ग्रामपंचायत कार्यालय येथे जाऊन जमा करू शकता. मोफत अर्ज भरण्यासाठी आणि मार्गदर्शनासाठी आजच भेट द्या. माननीय श्री राजू पाटील राजे यांचे जनसेवा मदत केंद्र, श्री गुरु नानक नगर, Sindhi colony, Vidyabharati college road, Karanja Lad, जिल्हा वाशिम.